जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, उद्या रात्रीचं आकाश खूपच वेगळं असेल, कारण उद्या आहे पूर्ण चंद्रग्रहण. त्यामुळे मी खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहेत, काय करायच्यात आणि काय नाही करायच्यात आणि कोणत्या गोष्टी केल्याने तुमच्या आयुष्यात खूप जास्त भरभराट होणार आहे आणि खूप जास्त चांगले दिवस तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. स्किप जर केलात तर खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून निसटून जातील. तर ग्रहण हा फक्त आकाशातील वैज्ञानिक खेळ नाही, तर आपल्या शास्त्रानुसार हा काळ मन शुद्ध करण्याचा, भक्तिभावाने प्रभूचं नाम घेण्याचा असतो. चला तर मग बघूया या काळात भक्तांनी काय टाळावं आणि काय करावं. तर ग्रहण काळात आपल्या ऋषीमुनींनी काही गोष्टी वर्ज्य ठेवल्या आहेत. तर त्यामध्ये एक आहे, देवतांच्या मूर्तीला स्पर्श करू नये, अन्न शिजवणे वा खाणे टाळावे आणि गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी, कारण त्यांच्या अंगावर होणारा परिणाम टाळण्यासाठी हे सांगितले आहे. नकारात्मक बोलणं, भांडण आणि वादविवाद टाळावेत. हे नियम पाळले की मन आणि शरीर दोन्ही शुद्ध राहतात. तर आता पुढे आपण बघणार आहोत की या काळात जे केलं ते हजार पटीने फळ देतं असं आपल्या ग्रंथात सांगितलं आहे. तर ह्या काळांमध्ये काय करायचे हे मी तुम्हाला आता सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंद प्रकाशात बसून नामस्मरण करायचे. ओम त्र्यंबकम यजामहे हा महामृत्युंजय मंत्र जपायचा आहे आणि जय जय रघुवीर समर्थ हा स्वामींचा गजर करायचा आहे आणि तुमच्या प्रत्येक श्वासात स्वामींचं नाम भरायचं आहे. तसेच तुळशीपत्र किंवा गंगाजल अन्नावर ठेवा, जेणेकरून अन्न शुद्ध राहील. हा काळ म्हणजे ईश्वराला जवळून अनुभवण्याची संधी आहे, त्यामुळे या गोष्टी नक्की करा. तुम्हाला जेवढं शक्य तेवढं करा आणि ह्याचा परिणाम तुम्ही बघा, एवढा चांगला आणि एवढा पॉझिटिव्ह परिणाम होणार आहे की बस. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून घरात गंगाजल शिंपडून देवपूजा करा. त्या क्षणी केलेला प्रत्येक जप, प्रत्येक प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. ग्रहण संपल्यानंतर दानधर्म केल्यास तो दान लाख पटीने फळ देतो. म्हणूनच ग्रहणानंतर शांततेत एक क्षण थांबा आणि आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीसाठी प्रभूचे आभार माना. मित्रांनो, हा ग्रहण घाबरण्याचा काळ नाही, तर मन शुद्ध करण्याचा, देवाशी जोडण्याचा, स्वामी समर्थांना हृदयातून हाक मारण्याचा काळ आहे. चला तर मग आपण सगळे मिळून भक्तिभावाने स्वामींचं नाव घेऊया. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.